तर मित्रांनो, manoranjan विश्वातून अनेक कलाकारांच्या आकस्मिक निधनाच्या बातम्या समोर येत असतात. अशीच एक दुर्घटना समोर आल्याने सिनेविश्व हादरून गेले. चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशी एक अभिनेत्री जिच्या सौंदर्यावर संपूर्ण जग फिदा होतं. वयाच्या विसाव्या वर्षीच तिला कमालीचं यश मिळालं होतं. पाचच वर्षात तिने अकरा सिनेमांमध्ये काम केलं. मात्र वयाच्या बावीसव्या वर्षी तिने विषप्राशन करून आपलं जीवन संपवलं. ती अभिनेत्री म्हणजे pratyusha. ही एकेकाळची गाजलेली अभिनेत्री होती. तिने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अभिनयाला सुरुवात केली व एकोणीसशे नव्याण्णव साली तिने चित्रपटात काम करायला सुरुवात केली. pratyusha यांनी मनुथेनी, सुपर कट्टम, थावसी, पोनम्मा नेरम, कडल कुंडलम या चित्रपटात काम केले. मात्र अचानक एक दिवस अभिनेत्री pratyusha यांनी आपलं आयुष्य संपवल्याची बातमी समोर आली. pratyushaचं त्यांचे बालमित्र सिद्धार्थ रेड्डी यांच्यावर बालपणापासून प्रेम होतं, पण त्यांच्या लग्नाला घरातून विरोध होता. या कारणाने दोघांनीही स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. pratyusha यांनी स्वतःचं जीवन संपवलं. या घटनेने त्यांच्या कुटुंबावर व manoranjan विश्वावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता व या बातमीची अनेक वर्ष चर्चा देखील झालेली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री pratyusha यांना भावपूर्ण श्रद्धांजली.